Shivsena Thackeray गट आणि उत्तम उत्तुरे फाउंडेशन यांच्या वतीने राजारामपुरी कोल्हापूर येथे जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर युवा युवतींसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्याच्यामध्ये होम मिनिस्टर, विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचा समावेश होता.
व्हेरी गुड, खूप छान.
शिवसेना ठाकरे गट आणि उत्तम उत्तुरे फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील खास कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पारंपरिक खेळ व मनोरंजनात्मक कार्यक्रम घेत महिला व युवतींना बक्षिसे जिंकण्याची संधी मिळाली. त्याबरोबरच पार्श्वगायक प्रल्हाद पाटील यांच्या कार्यक्रमाने यात चांगलीच रंगत भरली. या कार्यक्रमास शिवसेना शहर संघटिका सौ प्रतिज्ञा उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, जिल्हा प्रमुख संजय पवार, विजय देवणे, संपर्क प्रमुख अरुण दुधवाडकर, सुनील मोदी, हर्षल सुर्वे, रघुनाथ टिपुगडे, अवधूत साळुंखे, मंजित माने, पृथ्वीराज मिरांजे यांच्यासह महिला व युवा युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जागतिक महिला दिन आणि शेवटी महिला म्हटल्यावर मी आज प्रतिज्ञाला शाबासकी देणार का ज्या महिला आपला संसार, चूल मूल आणि संसार सांभाळत असतात, त्यांना एक वेगळा आनंदसुद्धा हवा असतो. आज बऱ्याचशा महिला इथे उपस्थित आहे, त्यांना वयांचं पण भान नाही आहे, पण त्या आज आनंदाने खेळतात आहे. शेवटी खेळ खेळूया पैठणीचा हा अतिशय चांगला कार्यक्रम हिने घेतला आहे आणि प्रतिज्ञाबद्दल बोलणं एवढं कमीच आहे. आज जर तुम्ही थोडी ती क्लिप पाहिली असती तर ती एक नगरसेविका, माजी नगरसेविका आणि कोल्हापूर उत्तरची ती शहरप्रमुखसुद्धा आहे. आज हायमासपासनं वॉटरचं जिथे पाणी पुरवठा नव्हता, अशा विविध प्रश्नावर तिने कामं केलेली आहे. एक महिला म्हणून तिचा देखील सत्कार झाला पाहिजे, का शेवटी तिचीसुद्धा एक लहान मुलगी आहे. आज शुभांगीताई म्हणा, स्मिता म्हणा, आम्ही सर्व महिला आहोत. महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि प्रतिज्ञा उत्तरेचं मी आज कौतुक करीन, का शेवटी तिने आपल्या लहान मुलीसकट मुलीला घरात ठेवून मुलींची सुद्धा ती देखभाल करते व्यवस्थित आणि आपला संसार सांभाळून ती आज समाजसेवा देखील करते आणि आज ती निष्ठावंत शिवसैनिक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही सर्व निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आणि आज जर तुम्ही बघितलात तर राजारामपुरीमध्ये जे तिचं कार्य आहे हे कौतुक स्पर्धा आहे. म्हणजे महिलांसाठी तिने आज जर तुम्ही बघितलं तर शौचालयचं सुद्धा तिने केलं होतं, महिलांसाठी दांडियासुद्धा केलं होता, पन्हाळ्याला तिने पिकनिकसुद्धा, म्हणजे समाजसेवा तर ती करतेच आहे. आज तुम्ही बघितलं तर ती आज परिवहन सभापती होती ना, तर महिलांसाठी बस आज करोना काळातसुद्धा तिने खूप काम केलं. तर महिला म्हणून तिचा देखील आज सत्कार झाला पाहिजे, का ती एक कर्तृत्ववान महिला आहे. आणि मी आज महिला दिन निमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आणि म्हणतात ना, behind every successful man there is a woman.
तर मी म्हणेल आज प्रतिज्ञा उत्तुरेच्या पाठी महेश उत्तुरे जेव्हा आहे का त्याने जेव्हा परवानगी दिली का शेवटी तिने आपली नोकरी सोडून आज ती समाजसेवेत आलेली आहे. आणि आज तिने समाजसेवा फक्त ती आली असं नाही, म्हणतात ना आम्हाला बाळासाहेबांनी एक बाळकडू दिलं होतं का 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. तर मी म्हणेल का 99% तिने आज समाजसेवा केलेली आणि 1% कुठेतरी राजकारण म्हणतात करावं लागतं ते केलेलं आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि पुन्हा आज महिला दिन निमित्ताने सर्व कर्तृत्ववान निष्ठावंत महिलांचं मी हार्दिक हे करते, स्वागत करते.
8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. आज खऱ्या अर्थानं स्त्रीच्या ममतेचा, त्याच्या कर्तृत्वाचा, तिच्या जो काही एक योगदान दिलं जातं त्याचा आज आपण सत्कार करतोय. आज राजारामपुरी नववी गल्ली येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राजारामपुरी नववी गल्ली येथे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात येतोय. महिलांचं वर्षभर दर म्हणजे रोजच वर्षभर काय तर त्या आयुष्यभर ह्या दुसऱ्यासाठीच झगडत असतात. चूल, मूल, काम, इतर बाकीच्या जबाबदाऱ्या ह्या सगळ्यातून त्यांना विरंगुळा मिळावा म्हणून हा एक छोटासा आमचा प्रयत्न. आणि आज खूप महिलांनी इथं त्याचा आस्वाद घेतलेला आहे, अजूनही घेत आहेत. आज महिलांनी पैठण्याही जिंकलेल्या आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या भेटवस्तू त्यांनी जिंकलेल्या आहेत. त्यांना दैनंदिन वापरासाठी येणाऱ्या भेटवस्तू आज आपण दिलेल्या आहेत आणि त्या बक्षीस स्वरूपातही जिंकलेल्या आहेत आणि भेटवस्तू म्हणूनही दिलेल्या आहेत. त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि असंच महिलांनी आपलं काम आणि आपलं स्वतःकडं थोडंसं कामाबरोबर स्वतःकडेही लक्ष दिलं पाहिजे, स्वतःचाही कुठेतरी विरंगुळा घेतला पाहिजे, असा हेतू आज साध्य होतोय, त्याचा एक आनंद वेगळा आहे. एवढंच सांगते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.